Hi guys, welcome back to Rucha Sidhu's YouTube channel. Namaste. I hope सगळे खुश असाल आणि मजेत असाल माझ्यासारखे. I know मी माझं यूट्यूबचं नाव थोडं चेंज केलं आहे, कारण का मला असं वाटतं की मी जो कंटेंट देणार आहे, मी जे तुम्हाला सांगणार आहे ते फक्त माझ्या लाईफबद्दल असेल, माझे एक्सपिरियन्स असेल. कारण का मला खूप इंस्टाग्रामवर ना एक गोष्ट प्रखरतेने जाणवली आहे की मी जे बोलते, मी जे काही माझे थॉट्स मांडते किंवा मी काही सांगण्याचा प्रयत्न करते ते लोकांपर्यंत खूप जास्त प्रमाणे पसरतं आणि लोक मला DMs करतात की मी त्यांना कसं मोटिवेट करते आणि कसं काय करते. चॅनलचं नेम चेंज करण्याचं कारण हेच आहे की मला असं वाटतं की माझा USP जो आहे त्याच्यावर मी काम केलं पाहिजे आणि मे बी मी पुढे जाईन. कारण का रिलेशनशिपचं गोष्ट दाखवण्यापेक्षा काहीतरी प्रॉडक्टिव्ह आणि चांगलं दाखवलं तर जास्त वावगं असेल आणि या समाजाला खूप हेल्प असेल. ज्या मुली आहेत, ज्या अंडर कॉन्फिडन्स आहे, ज्यांना बोलायचं आणि त्यांचं म्हणण्याचं मत नाही आहे, किंवा ज्या मुलींना बोलायची खूप इच्छा आहे, किंवा माझ्यासारख्या अनेक मुली ज्यांना माझ्याबरोबर कनेक्ट व्हायचं असेल त्यांचं ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. नमस्ते, माझं नाव रुचा आहे आणि माझे खूप मोठे मोठे ड्रीम्स आहेत आणि तुमच्याबरोबर मी ते पूर्ण करणार आहे. सो आजचा टॉपिक तुम्हाला कळला असेल, जो आहे self love. मी स्वतःपासून सुरुवात करते आहे माझ्या चॅनलची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा की तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कसला हवा असेल. मला असं वाटतं ना, मी एखादा टॉपिक घेतल्यावर खूप चांगल्या प्रकारे बोलू शकते. कदाचित मी माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये ते इम्प्लिमेंट करायला कुठे कुठे राहून जाते. It's okay, I am not perfect. पण मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते आहे की मी जसं तुम्हाला समजवायचा प्रयत्न करते एका टॉपिकबद्दल, तर मे बी तुमच्या लाईफमध्ये थोडासा चेंज होऊ शकतो. माणूस म्हणून जर आपण चांगलं असू ना, तर आपल्याला आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं होतं. जर आपल्याला आपल्या कुटुंबाला खुशीत ठेवायचं आहे, घर आनंदाने वाढवायचं आहे, सगळं काही मस्त चालवायचं असेल ना, तर सुरुवात आपल्यापासून करावी लागते. आपण जेव्हा आपली काळजी घेतो तेव्हा आपण जेव्हा स्ट्रॉंग असतो मनाने, शरीराने, सगळ्या गोष्टीने आपण जेव्हा स्ट्रॉंग असतो ना, तेव्हा आपलं घरही स्ट्रॉंग होतं. कारण का सुरुवात हे एका बाईपासून होते. तर येस, आजचा टॉपिक आहे self love. लहानपणापासून ना मी ज्या क्लासेसमध्ये जायची, शाळेमध्ये जायची, कॉलेजेसमध्ये जायची, इवन ऑफिसमध्ये, आत्ताही लोकं मला नेहमी म्हणतात की तू नेहमी हसत असतेस, तू नेहमी खुश असतेस, त्याचं रिझन काय आहे, सकाळी सकाळी काय खाऊन येतेस. सो मला त्यावेळी काही कळायचं नाही की का मी तर अशीच आहे नॉर्मल, मी रागवतेही, मी रडतेही, पण हे असं का म्हणतात. पण आज कुठेतरी ना म्हणजे ह्या मम्मी होऊन किंवा ह्या लाईफच्या मोमेंटला पोचून ना या गोष्टींचा अर्थ खूप प्रखरतेने जाणवायला लागला आहे की मी ना selflove हे काय असतं ना, हे खूप अगोदरच जाणून घेतलेलं. हे मला ह्याच्यातलं काही माहीत नव्हतं, पण आज मी जरा अभ्यास केला, गुगलवर काही गोष्टी सर्च केल्या, तर त्यांना माझ्याशी मिळत्या जुळतात. ते इंग्लिश आणि हे सगळं थिअरी वाचून मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. काही चॅलेंजिंग गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, ऐकून बघा आणि तुमच्या लाईफवर इम्प्लिमेंट करून बघा, तुम्ही स्वतःवर प्रेम करावा लागाल. सगळ्यात पहिली गोष्ट, आपली योग्यता जाणा. तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये परफेक्ट आहात ती गोष्ट करा. स्वतःचे छंद जोपासा. तुम्हाला जर एखादी गोष्ट ह्या प्रकारे हवी असेल तर समोरच्याकडनं एक्सपेक्ट करू नका की कोणी ती वस्तू आणून तुम्हाला देईल किंवा समोरचा व्यक्ती तुमच्यासाठी हे करेल. उठा, स्वतःच्या वस्तू स्वतः घ्या किंवा करा आणि कोणाकडनं एक्सपेक्ट करू नका. ज्या क्षणी तुमचं एखाद्यावर प्रेम आहे, तुमचं जसं तुमच्या आईबाबांवर आहे किंवा सिबलिंगमध्ये कधी कधी प्रॉब्लेम होतो की माझ्या आईबाबांचं माझ्या भावावरच प्रेम आहे, माझ्यावर नाही आहे, हे सगळ्या गोष्टी सोडून द्या. त्यांच्याकडनं, आईबाबांकडनं, नवऱ्याकडनं, सासूकडनं, मुलांकडनं एक्सपेक्ट करायचं सोडून द्या. तुम्ही हा फॅक्ट जेव्हा एक्सपेक्ट करणं सोडून द्याल ना, त्यावेळी तुम्ही एक खुश माणूस असाल असं मला वाटतं. आणि स्वतःच्या गोष्टींना स्वतः करायला शिका. म्हणजे बेसिक गोष्टीपासून सगळ्या गोष्टीवर कोणावर डिपेंडंट राहू नका की अमुक अमुक व्यक्ती आपल्या लाईफमध्ये आलं, हे जर केलं तर मी करेन किंवा तर मी पुढे जाईन. ह्या सगळ्या गोष्टींना खूप वावग्या आहेत. एखाद्या एखाद्या टाईमपर्यंत त्या बऱ्या वाटतात, पण थोडा नंतर ना त्याचा डिपेंडन्सी वाढते आणि जर आपण डिपेंडंट राहिलो ना तर खूप प्रॉब्लेम होतो. तर स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला शिका. प्रत्येक छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. प्रत्येक छोट्या गोष्टीमध्ये. पहिली गोष्ट ना, एक तुमची दिवसाची ना किंवा महिन्याची एक चेकलिस्ट बनवा की मला या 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 आज हे ह्या गोष्टी करायच्यात. खूप सोप्या असतील, ठीक आहे, चालेल. काही म्हणजे रॉकेट सायन्स नाही आहे. म्हणजे सपोज तुम्हाला आज 2 फ्रूट्स खायचे आहेत, आज मला माझं कपाट लावायचं आहे, आज मला माझे शूज साफ करायचे आहेत किंवा आज मला माझ्या ऑफिसची बॅग नीट लावायची, आज मला एक बॉटल विकत घ्यायची आहेत. असे ना स्वतःची एक चेकलिस्ट बनवा आणि दिवसभरात ना 5 गोष्टी ठरवा की ह्या 3 प्रॉडक्टिव्ह असतील, ज्या स्वतःसाठी असतील, स्वतःला काहीतरी नवीन शिकवतील किंवा स्वतःच्या चांगल्या कल्याणासाठी असतील, आणि 2 अशा नॉर्मल गोष्टी असतील. तुम्ही ब्रश करायचं आहे मला किंवा माझे कपडे इस्त्री करायचे आहे, हेही तुम्ही लिहू शकता. जेव्हा तुम्ही चेकलिस्ट बनवता ना स्वतःची आणि मग दिवस संपतो आणि तुम्ही जेव्हा त्या चेकलिस्टवर टिक करता की हां मी आज हे 5 जॉब्स डन केले आहेत, बाप रे बाप, एवढी मस्त सॅटिस्फॅक्शन मिळते ना. स्वतःवर काम करायला शिका खरंच. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की कोणावर डिपेंड राहू नका, राहा, पण खरं तर कोणाची गरज नसताना किंवा कोण आपल्या लाईफमध्ये नसतानाही आपण लाईफ जगू शकतो ना, असा थोडा ॲटमॉस्फिअर बनवा, कारण का या जगात आपण एकटेच आलो आहोत आणि आपण एकटेच जाणार आहोत. त्यामुळे आपण फक्त प्रेम देऊ शकतो आणि आपण फक्त आठवणी देऊ शकतो आपल्या लोकांना, पण आपण कसं राहायचं, आपण कसं आनंदात राहायचं, हे सगळं आपल्या हातात आहे. बऱ्याच लोकांना ना कल्पना नसते की हे selflove अगदी असतंच काय. खरं तर बोलू तर आपल्या लहानपणापासून आपल्या आईला बघितलं आहे घरात काम करताना, राबताना. माझी सासूही खूप मेहनत करते. ह्या सगळ्या लेडीजला ना माहीतच नसतं की हे स्वतःवरचं प्रेम काय असतं. त्यांना असं वाटतं आपला नवरा, आपली मुलं, आपले आई-बाबा असलं की सगळं संपलं, असं नसतं. त्याच्या मागे पण खूप आयुष्य आहे आणि आपण त्याही गोष्टी खूप स्वतःची आवड निवड जपली तर आपल्याला मेंटलीही खूप चांगला प्रतिसाद मिळतो. डोकं शांत असलं की चिडचिड पण खूप कमी होते. आपल्या मनासारख्या गोष्टी केल्या तर कटकटही, आजकालच्या मुली खूप कटकटी असतात आणि प्रत्येक बॉयफ्रेंड आणि नवरा हे सांगत असतो की किती कटकट करते. सो मला असं वाटतं की तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या करा, कारण का जेव्हा आपण ते करू ना तर आपल्यामधला जो वर्स्ट आउटपुट असेल म्हणजे कटकट करणे, सतत रडणे, रागवणे आणि बऱ्याच गोष्टी असतात, अनकम्फर्टेबल होणे, ह्या सगळ्या गोष्टी खूप कमी होतात. इमोशनली हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की इमोशनली म्हणजे मनातून आपण एखाद्या इन्सिडंटबद्दल हर्ट होतो आहे किंवा एखाद्या समोरचा व्यक्ती आपल्याला जसं बोलतो आहे त्याच्या बोलण्याने आपण हर्ट होतो आहे, तर ते त्याला सांगून मोकळं व्हा. आणि जर तुम्हाला सांगूनही त्या गोष्टी सतत तुमच्याबरोबर होत असतील तर त्या रूममधनं बाहेर पडा. कारण का जर आपली रिस्पेक्ट नाही आहे किंवा आपली एखादी गोष्ट आवडत नाही आहे तिकडे राहून काही उपयोग नाही. तुम्हाला 10 मिनटं त्रास होईल किंवा 10 दिवस त्या गोष्टींचा त्रास होईल, पण ॲट the end ना तुमचं मन जेव्हा प्रसन्न असेल, हॅपी असेल ना, तेव्हा त्या गोष्टींचा फरकच नाही पडत जिथे आपली इज्जत नसेल. मेंटल हेल्थ अशी आहे की सतत एखाद्या गोष्टींचा विचार करून करून आपण आपली स्थिती ना एकदम घायाळ करून टाकतो. 2 मिनिटासाठी ना पाठी जा आणि विचार करा की आपण हॅपी होतो तेव्हा आपली लाईफ कशी होती, आपण खुश होतो, आपल्या लाईफमध्ये जेव्हा प्रॉब्लेमच नव्हती तेव्हा आपली लाईफ कशी चालू होती आणि मग तेव्हा काय झालेलं, मग तेव्हा किती मस्त होतं. मग ठीक आहे ना, तो जो विचार करताय ती गोष्ट सोडून द्या. कारण का तुम्ही जेवढा विचार करत राहणार की माझ्याबरोबर हे वाईटच झालं, मला क्लासमध्ये फर्स्टच यायला पाहिजे होतं, मी नाही आलो, किंवा माझी ही गोष्ट व्हायलाच नको हवी होती, या गोष्टींचा सारखा सारखा विचार करून ना आपण आपल्याला त्रास करून घेतो. त्यामुळे ती गोष्ट सोडून द्या आणि आपलं हॅपी लाईफ, की आपण खुश असतो तेव्हा आपलं लाईफ किती भारी असतं, हे सगळं ना मस्त वाटतं. आणि मग हे जे नको ते विचार येतात ना, जे आपल्या मनाला घायाळ करतात, ते सोडून द्या. ते म्हणजे रडा, खूप जोरजोरात रडा आणि सोडून द्या सगळं आणि खुश राहायचा प्रयत्न करा. खुश नका राहू, ठीक आहे, नॉर्मल राहा. चांगल्या गोष्टी बघा ज्या तुम्हाला इन्स्पायर करतात. टीव्हीमध्ये खूप चांगले चांगले आता वेबसिरीज येत आहेत जे तुम्हाला शिकवतात किंवा चांगला माणूस घडवण्याचा प्रयत्न करतात. असे इन्स्पायर करतात किंवा घुसबम देतात ना, अशा गोष्टी बघा. शॉपिंगला जा, गाणी ऐका, आपल्याला आवडते का, पण ज्या गोष्टी नेगेटिव्ह आपल्या शरीराला करताहेत त्या गोष्टी सोडा, लगेच सोडायचा प्रयत्न करा. कारण का तुम्ही जेवढं स्वतःच्या मनाला घाव देत राहणार तेवढा तुम्हाला प्रॉब्लेम होत राहणार. Physical activity, selflove बोललं ना की लोकांना वाटतं की चांगलं खाल्लं आणि एक्सरसाइज केलं की सेल्फ लव्ह होतो. तर येस, फिजिकल ॲक्टिव्हिटी हा सेल्फ लव्हचा मेन मुद्दा आणि हिरो आहे, पण त्याच्याबरोबर अनेक गोष्टी आहेत. फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं खूप महत्त्वाचं आहे. योगा करणं म्हणजे स्वतःच्या शरीराला फिट ठेवणं. चांगलं खाणं म्हणजे आपल्या शरीरातल्या सगळ्या ऑर्गन्सला एकदम स्ट्रॉंग ठेवणं. सो हाही सेल्फ लव्हचा भाग आहे. कारण का तुम्हाला जर तुमची बॉडी वयाच्या म्हातारपणी एकदम मस्त पाहिजे असेल तर तुम्हाला चांगलं खाणं, योगा करणं इम्पॉर्टंट आहे. स्पिरिच्युअली आपण कसे असतो, तो एक आहे की आपण देवांना मानलं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की देव आहे नाही आहे यातला भाग नाही आहे, पण त्याचं जप करून किंवा त्याचं स्मरण करून देवाचं की आपलं मन पॉझिटिव्ह होतं, मनामध्ये अजिबात घाणेरडे विचार येत नाही, कोणतेच, कोणाचं वाईट करो किंवा कोणाचं वाईट हो हेही विचार कधी येत नाहीत. सो देवाची भक्ती करणं किंवा आरती म्हणणं, देवळात जाणं, देवाचं स्मरण करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत आणि आपल्या मनाला खूप खूप प्रसन्न करतात. सो मला असं वाटतं की तुम्ही ते करायला पाहिजे. मेडिटेशन करणं, अगदी मेडिटेशन नाही जमत असेल तर रोज 10 मिनिटं ओम करून श्वास इनहेल आणि इनआउट करा. ट्राय करून बघा, स्वतःवर काम करा, तुम्हाला कोणती पद्धत जास्त पॉझिटिव्ह विचार करते. पॉझिटिव्ह विचार करणं म्हणजे हे असतं की कोणाबद्दल वाईट विचार नाही यायला पाहिजे किंवा कोणाबद्दल आपण वाईट चिंतलं नाही पाहिजे, आपल्याबद्दलही वाईट चिंतलं नाही पाहिजे की माझं हे काही होणारच नाही, माझं कधीच चांगलं होणार नाही, माझं वाईटच होणार. ह्या सगळ्या नेगेटिव्ह थॉट्स जर तुमच्या लाईफमधनं जायला पाहिजे तर तुम्ही काहीतरी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, जो आपल्याला, मला असं वाटतं, देवाचं स्मरण करून येईल. सो ट्राय करा. महत्त्वाची गोष्ट, समोरच्याला नाही म्हणायला शिका. जर तुम्हाला एखादी गोष्ट मेंटली किंवा फिजिकली त्रास देत असेल, एखादं काम आहे जे तुम्हाला नाही करायचं आहे, पण समोरच्याचे रिलेशन किंवा गोष्टी बघून तुम्ही त्याला हो म्हणता आणि ते तुमच्या जीवावर एकदम लादलं जातंय, तर त्याला नाही, स्पष्टपणे नाही बोलायला शिका. कारण का जर आज तुम्ही शिकलात ना तर लाईफमध्ये पुढे तुम्हाला खूप जायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला, नाही म्हणत आहे मी, पण अशा गोष्टी ज्या तुम्हाला मेंटली हार्म करतायत, फिजिकली तुम्हाला खूप स्ट्रेस्ड आउट करतायत, त्याला नाही म्हणायला शिका. स्वतःच्या बाउंड्रीज सेट करा की एखादी गोष्ट माझी एवढीच बाउंड्रीज आहे किंवा मी इतक्याच वेळेपर्यंत काम करू शकते, माझी म्हणजे समोरच्याला टाईम देण्याची इतकीच पद्धत आहे, इतकंच स्वतःला प्रिपेअर करा. आणि महत्त्वाचा मुद्दा, नाही म्हणायला शिका, which is very normal. हा सेल्फ लव्हमधला सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे की नाही म्हणायला शिका. तुमचं शरीर आणि तुमची मेंटल स्थिती खूप महत्त्वाची आहे.
स्वतःबद्दल अफर्मेशन करायला शिका की मला एखादी गोष्ट अचीव करायची आहे. सपोज तुम्ही 10th स्टँडर्डमध्ये आहात, 12th स्टँडर्डमध्ये आहात, की मी आज अभ्यास करणार आहे, माझा अभ्यास विदाऊट डिस्टर्बन्स होणार आहे, मी ऑफिसचं काम करणार आहे आणि सगळ्यात बेस्ट करणार आहे, माझं प्रेझेंटेशन हे सगळ्यात मस्त होणार आहे आणि मी खूप चांगल्या प्रकारे माझ्या गोष्टी मांडणार आहे, माझ्या लाईफमध्ये सगळं मस्त होणार आहे. जेव्हा तुम्ही हे बोलायला लागाल ना तेव्हा सगळं ऑटोमॅटिकली तुमची बॉडी, तुमचा मेंदू हा तसा फंक्शन करायला लागेल असं मला वाटतं. मी नेहमी अफर्मेशन करते माझ्या बाळाबद्दलही, ज्या ज्या गोष्टी मी अफर्मेशन केलेल्या मी मे बी तसे वागते म्हणून त्या होत आहेत आता माझ्या लाईफमध्ये. सो येस, अफर्मेशन करा, हे खूप युजफुल आहे. एखाद्याचं करिअर ना आपल्या मनाप्रमाणे होत नाही किंवा बऱ्याच मॉमीजला, बऱ्याच आयांना, बऱ्याच बायकांना, बऱ्याच बहिणींना करिअर करायचं असतं, काहीतरी लाईफमध्ये करायचं असतं, पण त्यांना ना ते करायला नाही मिळत, काहीतरी मध्ये येतं. सो ठीक आहे, कुठेतरी लाईफमध्ये कुठेतरी येऊन ठेवलं आहे. जर तुम्ही बाहेर नाही पडलात, स्वतःवर काम नाही केलं तर ते कधीच नाही होणार. बऱ्याच गोष्टी, बऱ्याच बायका ह्याच्या त्याच्यावर ब्लेम करतात की हे आलं माझ्या लाईफमध्ये, ते आलं म्हणून मी काही करू नाही शकले. ऑप्शन्स खूप असतात, आजूबाजूला बघायला शिका आणि शोधा. आणि जरी तुम्हाला घरीच राहायचं आहे किंवा तुम्हाला काहीच करायचं नाही आहे तर घर बसल्या बसल्या ना तुमची आवडती गोष्ट, एखाद्याला ना पेंटिंग करायला आवडते, एखाद्याला गाणी म्हणायला आवडतात, एखाद्याला स्वतःचे म्हणजे हस्तकला आवडते, त्या गोष्टी छंद जोपासा. आणि ज्याचं इनपुट पैसे बिसे काही नाही देणार आहेत. किंवा एखाद्याला आजकाल रील्स बनवायला आवडतं, करा तुम्ही, लोकांची पर्वा नका करू, कारण का ॲट the end ना लोकं तुमचं मेंटल स्ट्रेस नाही बदलणार आहेत किंवा तुमचं डिप्रेशन किंवा तुम्हाला होणारा मेंटली त्रास कोणी येऊन नाही हे करणार आहे. सो जर तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, जे छंद तुमचे आहेत ते करा आणि ते जोपासा, ते सतत नका करू. पण एक घराचं काम करून ना कधी कधी खूप कंटाळा येतो किंवा एखाद्या बाईला ना खरंच निवांताची गरज असते आणि त्या निवांतात ना तुम्ही तुम्हाला ज्या आवडतात ना त्या गोष्टी करा, खरंच करा, कारण का हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे आणि स्वतःची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. नेहमी पॉझिटिव्ह माणसांबरोबर राहा. आपण ज्यांच्याबरोबर राहतो ना किंवा आपण ज्या माणसाबरोबर राहतो तो जसा विचार करतो ना, आपण थोड्या वेळानंतर ना आपणही तसेच विचार करू राहतो. पण नेहमी ना पॉझिटिव्ह असलेल्या माणसांबरोबर राहा. कॉलेज थ्रू, शाळे थ्रू मी ज्या व्यक्तींबरोबर, इवन ऑफिसमध्ये पण मी ज्या व्यक्तींबरोबर राहिले, मी असं नाही आहे की मी ते शोधले, मी खरंच चांगल्या माणसांना शोधून काढलं जे एकदम माझ्यापेक्षा टॉप आहेत, ज्यांचं काम एकदम भारी आहे, जे वर्गात हुशार आहेत, जे क्लासमध्ये हुशार आहेत ना, मी त्यांना शोधून काढलं आणि मी त्यांच्या पाठी लागले, मी त्यांच्या बाजूला राहिले, त्यांना कॉपी करायला लागले, त्यांना बघत राहिले, त्यांचं गणित समजायला लागले की ते कसं काम करतात, ते कसं फंक्शन करतात त्यांच्या लाईफमध्ये, त्यांची लाईफ कशी आहे, ते त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे, त्यांचा अभ्यास करण्याची पद्धत कशी आहे, सगळ्या गोष्टींना मी जाणून घेतल्या आणि पहिला ना त्यांना कॉपी करत राहिले. कॉपी केलं ना तर माझ्या लाईफमध्ये ना त्यांच्यासारखा छाप यायला सुरुवात झाली आणि नंतर ना मी माझी आयडेंटिटी बनवली. मला आठवते, मला 8th स्टँडर्डमध्ये ना 56% होते आणि त्याच्यानंतर आमचे बॅच चेंज झाले, ज्याच्यामध्ये मला वर्गातली सगळ्यात हुशार मुलगी माझ्या पाठी होती आणि मी ना तिला कॉपी करत राहिले, मी तिला बघत राहिले ती कशी अभ्यास करते, तिला विचारत राहिले बरेच प्रश्न की तू सकाळी कसा अभ्यास करते, मग कोणते सब्जेक्ट करतेस आणि मग कसा अभ्यास स्टार्ट करतेस, हे सगळं. आणि मी ना घरी जाऊन ती जसा तिचा शेड्यूल तिने सांगितलं ना तसाच कॉपी केला आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मला 10thला 80% होते. सो माझी फील्ड खूप वेगळी होती. मी ग्राफिक डिझायनर आहे आणि मी ऑफिसमध्ये खूप वर्स्ट डिझायनर होते, कारण का मला काही कळतच नव्हतं काय चाललं आहे. कॉलेजमध्ये पण नाही कळलं मला, मी थोडी पाठी राहिले, बॅक बेंचर्स. पण जेव्हा मी ऑफिसमध्ये गेले आणि आजूबाजूच्या लोकांचं काम बघितलं, खरंच मी खूप पाठी होते. म्हणजे इतकी पाठी होते ना की मला असं वाटायचं की मला काहीच येत नाही आहे, मला काही जमत नाही आहे किंवा मला का नाही सगळं येत आहे आणि ह्यांना किती भारी येतोय. सो जगाबरोबर नव्हती चालत मी. मला असं वाटायचं मी बेस्ट आहे, पण नाही. जेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये घेतले, बऱ्याच डिझायनर्सला बघितलं, आमची टीम होती 5 जणांची आणि मी जेव्हा त्यांना काम करताना बघितलं ना तेव्हा मला असं वाटलं, ओ my God, मी कुठे आले, मला काहीच येत नाही आहे, मला ह्या लोकांनी का सिलेक्ट केलं. तर खरं बोलू तर त्यांचं काम झालेलं एकत्र करायला मला सिलेक्ट केलेलं. आणि त्याच्यानंतर मी खूप रडले आणि मला त्यावेळी इंग्लिशचाही प्रॉब्लेम होता. तर माझी एक मैत्रीण होती कसँड्रा म्हणून, ती कॅथलिक होती आणि ती खूप चांगली होती. म्हणजे माझ्या लाईफमधला टर्निंग पॉईंट, माझा देवाने पाठवलेला दूत म्हणजे माझी मैत्रीण होती. सो मला तिचं बोलणं आवडायचं, तिचं समजवणं आवडायचं, तिचं काम ही ती सगळ्यात म्हणजे बेस्ट आहे मुंबईतली डिझायनर, इलस्ट्रेटर आहे ती. सो येस, मी तिला कॉपी केलं, ती कशी काम करते, ती ना करत राहायची आणि मी तिला 2-2 तास फक्त बघत राहायची की ती कसं काम करते. आज आहे ना तिच्यासारखं काम मी नाही करत, पण मी एक म्हणू शकते, मी केलेलं काम तिला आवडतंय. मी असं नाही म्हणत मी लाईफमध्ये खूप वरती पोहोचले आहे, पण मला असं वाटतं की मी कॉपी करून किंवा त्यांना बघून बघून त्यांच्याकडनं खूप चांगल्या गोष्टी शिकल्या आहे. म्हणून लाईफमध्ये चांगली संगत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. लोकं जसं वागतात आपल्याबरोबर, की एखादा माणूस आहे जो आपल्या लाईफमध्ये काहीच काम करत नाही, आपल्या आईबाबांचे पैसे वेस्ट करतो आहे किंवा फक्त पार्टीज करतो आहे, सिगरेट दारू या गोष्टींचीच सवय आहे, बाकी काहीच करत नाही आहे, त्यांच्याबरोबर राहून पण तुम्ही तसंच होणार आहे. आपल्या आईबाबांनी जर आपल्याला कष्ट करून वाढवलं आहे, आपल्याला कुठेतरी पोहोचायचं आहे, तर खाली राहून उपयोगच नाही आहे. आपल्याला वर जायचं आहे तर वरच्या माणसांबरोबरच आपल्याला राहावं लागणार आहे. येस, सगळ्यात लास्ट गोष्ट ही आहे की तुमचे छोटे छोटे सक्सेसना सेलिब्रेट करायला शिका. आज माझ्या मॅनेजरने माझी तारीफ केली सगळ्यांसमोर, सेलिब्रेट करा, खुश राहा. सगळ्यांना नका सांगू, पण आपल्या आवडत्या व्यक्तींना सांगा.
सेलिब्रेट करा, छोटासा केक कापा किंवा आज मला प्रमोशन मिळालं जे गेल्या वर्षीपेक्षा थोडंसं जास्त होतं. सो येस, या सगळ्या गोष्टी ना सेलिब्रेट करायला शिका. भले त्या छोट्या असेल तर मोठ्या असेल, काही नाही, खुश राहा. मला एखादी गोष्ट खुश केली ना किंवा सक्सेस किंवा माझ्या आज मॅनेजरनी माझी तारीफ केली किंवा आज माझ्या नवऱ्याने माझी तारीफ केली, तर मी ना मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊन माझा आवडता बर्गर खाते. मला खूप आवडतो बर्गर, फ्राईज आणि ह्या सगळ्या गोष्टी. तर मला माझं आत्मा खूप खुश करतो आणि मी खूप खुश होते. सो येस, या सगळ्या गोष्टी मला खुश करतात आणि मे बी म्हणून मी पॉझिटिव्ह आहे आणि मी चांगले विचार करते. मी खूप चांगलं बोलते असे बरेच लोक म्हणतात. मी खरं सांगू ना, मी लहानपणापासून पुस्तकं नाही वाचली आहेत. मी फक्त चांगल्या लोकांबरोबर राहिली आहे. कारण का मला पुस्तकं वाचायला खूप कंटाळा यायचा. माझं नॉलेज खूप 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 कमी आहे. पण माझी बोलायची पद्धत खूप चांगली आहे असं लोक म्हणतात किंवा लोकांना माझी बोलायची पद्धत आवडते. पण खरंच म्हणजे मी नाही पुस्तकं वाचली किंवा मी ॲव्हरेज स्टुडंट होती, पण मी खूप चांगल्या गोष्टी ऐकल्या आहेत, खूप चांगले इंटरव्ह्यूज बघितले आहेत, खूप इन्स्पिरेशनल गोष्टी ऐकल्या आहेत यूट्यूबवर. मी काम करता करता बऱ्याच गोष्टी ऐकत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी मला इन्स्पायर करतात आणि मे बी म्हणून मी चांगली माणूस बनण्याचा प्रयत्न करते. मी कोणाचा वाईट विचार करत नाही, मी कोणाबद्दल वाईट चिंतत नाही, कोणाचं वाईट व्हावं ही माझी अजिबात इच्छा नाही आहे. माझ्या लाईफशी निगडीत जेवढे व्यक्ती माझ्याशी जुडले आहेत, माझे आईबाबा, माझा नवरा, माझं बाळ, माझी सासू, हे सगळे खुश राहिले पाहिजे. माझा दादा, सॉरी, सो हे सगळे खुश राहिले पाहिजे. यांच्या लाईफमध्ये फक्त आनंद असला पाहिजे आणि सगळ्यांचं चांगलं हो, सगळ्यांचं कल्याण हो, हीच माझी इच्छा आहे. सो येस, आपलं मोटिव्ह निरस्वार्थी असलं ना की आपल्या लाईफमध्ये सगळं चांगलं होतं आणि आपण खुश राहिलो, आपली काळजी घेतली तर सगळं काही व्यवस्थित होतं. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून मला कळवा. मला खूप आनंद होतो तुमच्या कमेंट्स वाचून. सो येस, नेक्स्ट टॉपिक काय पाहिजे हेही मला सांगा. Thank you so much इतका वेळ हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. काहीतरी नवीन स्वतःसाठी चालू करते आहे आणि हे सगळं करून मला फार खुशी मिळते आहे. Thank you.